काकी आम्ही आम आदमी पार्टीचे उमेदवार आहेत या नात्यान तुमच्याकडेायला हां विशेष म्हणजे आम्ही वीस तारखेला एक इलेक्शन आणि कोणडा वाला उमेदवार प्रसाद शापुकर ऑफिस पेन ने असत आणि आज आम्ही महाखजनातला प्रत्येक घराहून वचून या पक्षाचे जे चिन्ह असा झाडू तकाव मतदान करचे म्हणजे विनंती करतपालिकाती आम्ही आज भेट दिला सो त्या निमित्त तुमच्या घरा आले सो so, तुम्ही एक कळकळीची विनंती की झाडू हे चिन्ह जे असं आम झाडू चिन्हात मतदान करचे आणि चौथे नंबर सिरियल नंबर फोर असू असू गे असू या फावटी हे ना मशीन नावचे फाटल्या दिसांनी आम्ही कॅम्प घेतलेला तुम्ही कॅम्पात सहभागी झाली ना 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 आमचे पॉलि क्लिनीक म्हणून आरोग्य केंद्र पेडणे आम्ही त्या केंद्राच्या सकल शिबीर बरे खूप लोकांनी लाव घेतला ना।, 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 ना राम मंदिरात घेतले हा हा एक बावीस बावीस एक दिस जातले आता कायमस्वरूपी केंद्र पेडणे आम्ही स्टेट बँकेच्या वैर सो तुम्हाला जर आरोग्याचा बदला प्रश्न असा जर तुम्ही अवश्य भेट दिवची

जे निवडणूक जाहीर झाली त्यावेळेचे आम्ही मा धारगळ मतदारसंघातले बहुतांश गावातल्या घरांनी विजीट करून आम्ही आमची पत्रिका वितरीत करून अवेअरनेस केली आणि डिक्लेअर झाल्याबरोबर आम्ही एज अ उमेदवार म्हणून जे तिकीट मिळली त्या उमेदवार या नात्यान प्रत्येकाच्या घरा भेट दिवप सत्र सुरू केले ही आमची दुसरी फेरी आज आम्ही धारगळ दाडाची वाडी काल एंटायर दाडाची वाडी केली आज महाखाजन व परिसर आज भोवता आणि हजे फुडे चिचुले देवळाडे शिरगळ या आम्ही प्रवास करून सगळ्यांच्या गाटी भेटी घेतले तुम्ही किती म्हटलं हा एकच प्रसाद उल हा एकच विनंती करता पेडणेकरांना बदल हाडूया आम्ही जे इतकी डेव्हलपमेंट पळयलो कोणाचं डेव्हलपमेंट पळयलो आमदारांचं डेव्हलपमेंट पळयलो आता आम्ही लोकांचं डेव्हलपमेंट किती ते एक बदल हाडूया हा तुका इतकेच सांगता लोकांक फक्त गुगलाचे आणि गगलाचे पळयात जे आमची दिल्ली सरकार आम आदमी दिल्ली दिल्लीचं सरकार असलेलो दोन हजार चौदच्या दोन हजार चोवीस सात सेवन हंड्रेड ॲन फोर्टी टू गव्हर्मेंट स्कूलाचे भगे आय आय टी क्लिअर दोन हजार चौदाच्या पहिली कायच ना इतकेच पळयात शिक्षण जे हे मेन एनी डेव्हलपमेंट शिक्ष एडुकेशन इज व्हरी इम्पॉर्टंट दुसरे म्हणजे आमच्या पंजाबान सरकार असा पंजाबान सरकार असा आमचा जो अरविंद केजरीवाल तीन दिवसा खात्या गोयात सरळ सरळपणे नॅशनल मिडिया सांगून गेला की पंजाबांचे सरकार ये आणि गोयंतन जे सरकार येच वेळात येडे तीन वर्सांडे तीन वर्सां पंजाबात फोर्टी सिक्स थाऊस किलोमीटर्स रोडाचे काम चालू आहे आय रिपीट फोर्टी सिक्स ठाऊन किलोमीटर रोडाचे काम चालू आहे आणि फिफ्टी फायव थाउसंड गव्हर्मेंट जॉब्स दिले कितके फिफ्टी फायव्ह थावजंड गव्हरमेंट जॉब्स आणि दुसरे म्हणजे नाईन्टी थ्री पर्सेंट फॅमिलीज नाईंटी थ्री पर्सेंट फॅमिलीज इन पंजाब गेटिंग इलेक्ट्रिसिटी बील झिरो झिरो इलेक्ट्रिसिटी बील हो आमचं डेव्हलपमेंट हाका लागून हा पेडणेकरांना एक विनंती करता एक बदल हाडात आणि तुमचं डेव्हलपमेंट करात न्हय न्या